नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मी पण एकदम स्वस्त आणि मस्त आहे. तुमच्या जे आत्ता आपल्या ऑफर चालू आहेत त्या पुढे 21 तारखेपर्यंत आपण कायम ठेवलेले आहेत, तर ऑफरचा लाभ घ्या. ऑफरमध्ये काय काय आहे, मी कोणताही नाही व्हिडिओ घेऊन आले, कारण तुम्हाला दिसत असेल आज ड्रेपरी चेंज आहे, म्हणजे ताई कामाला चाललेली आहे काही ना काही. तर 520चा राजा, आपला सरस्वती क्रिस्टल, मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. प्लीज प्लीज मुलांसाठी सरस्वती क्रिस्टल अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यावरचे एंजल नंबर अतिशय महत्त्वाचे आहेत. वॉटर बॉटलसारखं तर दुसरं तिसरं काहीच असू शकत नाही मुलांसाठी सुद्धा. तर सर्व आयटम तुम्हाला जे काही आठवतील ते सर्व आयटम आत्ता आपल्या ऑफरमध्ये आहेत. ब्युटी प्रोडक्ट्सवर सुद्धा ऑफर आहे. बीबी क्रीम असो, सीसी क्रीम असो, मालिओचं ब्रँडेड घ्या. ज्यांना डेली यूजला मेकअप करायला आवडतो, ज्यांच्या इथं असं आहे, आजकाल सगळ्या ठिकाणी असं आहे की तुम्ही जर व्यवस्थित मेकअपमध्ये असाल तरच तुम्हाला कामावर सुद्धा घेतलं जातं. असं आपण सोनारांच्या दुकानात सुद्धा बघतो. तर मेकअप करणं हे कुठल्याही प्रकारचं गैर नाहीये. मालिओसारखी ब्रँड तुम्हाला अतिशय कमी दरामध्ये CCBB cream मिळत आहे, तर ते सुद्धा घ्या. त्याची किंमत मी आत्ता तुम्हाला इथे सांगू शकत नाहीये, पुढं नाहीये माझ्या प्रोडक्ट्स म्हणून. तर सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आपले सगळे डी टॅनच्या पॅक, डी टॅन परत पॅकच्या पुड्या, स्क्रबच्या पुड्या, गोल्डन स्क्रबच्या ट्यूबच्या ऐवजी मी छोटी डबी तयार केलेली आता ती गोल्डन स्क्रब हे आपल्या सगळ्यांसाठी वटसावित्रीला सुंदर दिसण्यासाठी किंवा कायमस्वरूपी आपल्या डेलीच्या स्किनची काळजी घेण्यासाठी माझे ब्युटी प्रोडक्ट्स हे नंबर 1 आहेत. त्या अगदी कमी किमतीमध्ये आपण आपली हौस भागवू शकतो असे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत घेऊन आले मी. एवढं सुंदर 6 स्टेपचं आपलं फेशियल किट हे मी फक्त तुम्हाला 100 रुपयाला देत आहे. मेहंदीनं सुपर डुपर हिट आपली मेहंदी चालत आहे की काय मी किती पोती भरतीये, रोजचे 25 ते 30 किलो मेहंदी मी पॅकिंग करतेय, तयार करते, तर तेवढे पॅकिंग सगळे संपतायत. तर मेहंदी ब्लॅक आहे, बरगंडी आहे, ब्राऊन आहे, फक्त आणि फक्त 100 रुपये आहे. फक्त एकच आहे, काहीही ऑफरमधलं घ्या. 500 रुपयापर्यंत झालं तर 40 रुपये कुरिअर चार्जेस देऊ नका, त्यातमध्ये झालं तर 40 रुपये कुरिअर चार्जेस द्या. लिपस्टिक ऑफरमध्ये आहेत, नेल पेंट ऑफरमध्ये आहेत, नेल रिमूव्हर ऑफरमध्ये आहेत. तुम्ही काय म्हणाल ते सगळं तुम्हाला आजपर्यंत जे घ्यायला जमलं नव्हतं ते सर्व ऑफरमध्ये आहे. तुमच्या विनंतीला, तुमच्या प्रेमाला मान देऊन मी ऑफर ही 21 तारखेपर्यंत ठेवलेली आहे. तर बॉटलवर सुद्धा ऑफर आहे, तर लवकर घ्या. आणि आजच्या ऑफरमध्ये नवीन काय आहे, तर हे एवढं मोठं बॉडी लोशन आपण 100 रुपयाला देतो. तर रोजच्या रोज जर आपण आंघोळ झाल्यावर बॉडी लोशन लावलं तर आपली स्किन ही लवकर म्हातारी होत नाही, त्यावर सुरकुत्या पडत नाहीत आणि एक उत्तम प्रकारचे स्किन आपल्याला रोजच्या ह्याच्यामध्ये मिळते. तर ही बॉटल आत्तापर्यंत होती 100 रुपयाला, आज ही बॉटल आहे 80 रुपयाला. लूट लो धमाका ऑफर. तर 80 रुपयाला ही बॉडी लोशन आहे. पार्लरवाल्यांना जास्तीत जास्त उपयोगी पडण्यासारखं आहे की तुम्हाला मसाजला कशाला पण तुम्हाला नंतर व्हॅक्स केल्यावर हातापायांना लावायला अतिशय उत्तम आहे. तुम्ही याची बॅक मसाज करू शकता, काही करू शकता. बॉडी लोशननं तुम्हाला माहीत आहे तर कसाही उपयोग. आणि घरात सर्व सर्व जेंट्स असू दे, लेडीज असू दे, कोणताही ऋतू असू दे, सगळ्यामध्ये चालण्यासारखं या 2-3 फ्लेवर आहेत. पण ऑफरमध्ये जो हाताला येईल तो फ्लेवर तुम्हाला घ्यावा लागेल. आणखीन बरंच काही काही तुम्हाला नवीन मी दाखवणार आहे, थोडंसं वाट बघा. तर विश चीट बॉक्समध्ये आपण काय काय आहे, तर विश चीट बॉक्समध्ये खाली आहे आपल्याला मिरर, त्याच्याबरोबर मी तुम्हाला देत आहे सिट्रीन आणि त्याच्याबरोबर देत आहे तुम्हाला मी कुबेरचा क्रिस्टल. तर ह्याचा वापर कसा करायचा ह्याचा परवा व्हिडिओ मी केलेला आहे. तर मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाहीये, म्हणून मी सध्या काही गोष्टींच्या किमती इथं सांगत आहे. ज्यांना माझा पे नंबर माहीत आहे त्यांनी डायरेक्ट जायचं आणि पे करायचं. आपला पत्ता, आपला रेकीची नावं, तुम्ही इथं सगळ्यांना घरातले जे कमवते आहेत त्यांची रेकीची नावं देऊ शकता. याला कुणी बघितलं तरी फारसा काही फरक पडत नाही, रेकी जात नाही. उलट ह्याच्यात ठेवलेले पैसे तुमचे वाढतच जातात. ह्याच्यात ठेवलेली इच्छा तुमची फार लवकर पूर्ण होते. असं हे विशचीट बॉक्स आहे. तर वटपौर्णिमेची रेकी सुद्धा तुम्हाला ह्याच्यावर मिळू शकते. तर प्लीज ज्यांना हवं असेल त्यांनी ऐका ह्याची किंमत आज काय आहे ते. तर 1200 रुपये ह्याची किंमत आहे. कोणत्याही प्रकारचे कुरिअर चार्जेस नाही, व्यवस्थितपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. 21 तारखेनंतर याची किंमत 2100 रुपये आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर तुम्हाला विशीट बॉक्स हवा असेल, आपण खूप सारे नंतर याच्यावर रेमेडी करणार आहोत. तर विशीट बॉक्स हवा असेल तर माझ्या पे नंबर ज्यांना ज्यांना माहीत आहे त्या सगळ्यांनी झट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी 1200 रुपये पे करा. तुम्हाला जर आज तुम्हाला 600 रुपये जमत असतील आणि 21 तारखेला 600 रुपये जमत असतील तरीही मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तर व्यवस्थित माहिती द्या, व्यवस्थित पैसे पे करा, सगळे आपली माहिती द्या आणि 1200 रुपयाला आज हा आपल्याकडं आहे. तर चला घेऊन टाका. बॉडी लोशन 80 रुपयाला आहे. बाकी सगळ्या ऑफर चालू आहेत, धमाकेदार ऑफर चालू आहेत. नवीन एक क्रीम घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी. आता मी त्याच ह्याच्यासाठी चालली आहे की नवीन क्रीम तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी, ज्याचा इन्स्टावर, फेसबुकवर सगळीकडं धमाका चाललाय. एवढे रिझल्ट आहेत त्या क्रीमचे. क्रीम खूप महाग आहे, पण काही आपल्याला ॲडजस्ट करता येतं का? 1000 रुपयाला 20 ग्रॅम क्रीम फक्त मिळते, पण 3 दिवस नाईटला तुम्ही जर चेहऱ्याला लावलाय तर तुमचा कलर, तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो, तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हे सगळं नाहीसं होतंय. एवढा सुंदर रिझल्ट त्याचा आहे. मी स्वतः यूज करत आहे, कोणत्याही प्रकारचा फिल्टर नाही आहे आपल्याला इथं लावलेला, लक्षात घ्या. एवढी स्किन त्यानं चांगली होते. तर ते सुद्धा काय आपण त्याचा रेट ठेवू अजून मला माहीत नाही आहे, तर ते सुद्धा आपण तुमच्यासाठी लवकर घेऊन येत आहे. खूप खूप सॉरी, आज कुठला उपाय नाही सांगू शकले, खूप घाईत आहे, पण ऑफरचा फायदा मात्र तुम्हाला झाला पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही कुणीही अशी कमेंट करून करा प्लीज. आणि यूट्यूबच्या खाली काही कमेंट केली ना तुम्ही तरी काही तुमचा नंबर लागणार आहे. तुम्ही तेवढ्या कमेंट व्हॉट्सअपला येऊन करा तर तुमचा नंबर लागेल. ब्लॉक केला असेल मी तर तुमचं माझं काहीतरी खटकलं असेल, त्याशिवाय मी ब्लॉक करत नाही. ब्लॉक केला असेल तर दुसऱ्या नंबरवरनं तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तर खाली कमेंट करण्यापेक्षा व्हॉट्सअपला या, तिथं कमेंट करा. मी ऑफरमध्ये ज्यांनी ज्यांनी बुक केलंय, ज्यांनी ज्यांनी मला विचारलंय त्यांना 21 तारखेनंतर सुद्धा मी सर्व गोष्टी देणार आहे. वेळ लागेल तुमच्यापर्यंत ऑफरचे प्रोडक्ट्स पोचायला, एखाद्या वेळेस 15 दिवस सुद्धा लागू शकतात, कारण खूप सारा लॉट ऑफरमध्ये आहे. एवढ्या सगळ्याला मी रात्रभर रेकी केली तर मला झोपायला सुद्धा वेळ मिळणार नाही आणि रेकीशिवाय तर मी तुमच्यापर्यंत प्रोडक्ट्स जाऊ देणार नाही. तर हा आपल्या दोघांमधला समजून घ्यायचा भाग आहे. तर ताईला समजून घ्या आणि दे दनादन बुकिंग करून टाका ज्यांचा विश्वास आहे त्यांनी. तर चला आजचा व्हिडिओ मात्र इथंच बास करूया, परत भेटूया. हा, तुम्हाला पायराईटच्या फ्रेमची सुद्धा किंमत हवी होती ना, काल मी सांगितलेली 1200 रुपये. चला ज्यांना हवी आहे त्यांनी आज फटाफट बुक करून टाका. 1200 रुपये किंमत आहे. हे कुठेही मिळणार नाही, हे तुमच्या ताईची बुद्धी आहे, फक्त ताईनं घडवलेलं आहे. हे जगात दुसरं कोणी घडवलं तर मी त्याच्यावर कोर्ट केस घालू शकते. असं लिगली हे काम आपलं सगळं असतं. तर चला ही सुद्धा 1200 आहे, विशचिट बॉक्स 1200 आहे. बघू आज कोण कोण काय काय तुमचे हे असतं ना ताई, सांग किमती सांग किमती. चला आज सांगितल्या किमती, बघा तुम्हाला काय काय जे बुक करायचं ते करा. उद्यापर्यंत टाटा बाय बाय. उद्या मस्तपैकी उपाय घेऊन परत तुमच्यासमोर हजर राहील.